Ramakrishna Hari माऊली. माझ्या Jay Vithu Mauli YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप गोड असा एकनाथ महाराजांचा अभंग बोलणार आहोत की त्या अभंगामध्ये एकनाथ महाराजांनी एका सासूरवासिनीचा भाव व्यक्त केलेला आहे. एका सासूरवासीन सुनेच्या मनामध्ये येतं की लई दिवस झाला आपण सासरी आहोत आणि मनाला असं वाटतंय की माहेरी जावा. मग सासूरवासनीचं माहेर म्हणजे पंढरपूर. की संसारामध्ये सारखं एक ना एक, एक झाली व्यथा की दुसरी आली, एक संकट आलं का दुसरं आलं, एक दुःख आलं का दुसरं आलं, त्याच्याशिवाय दुसरं काहीच नाही, सुखच नाही संसारामध्ये. म्हणून त्या सासूरवसनीला वाटतं की आपल्याला माहेरी जावं वाटते. मग त्या माहेरामध्ये, ते माहेर त्या सासूरवसनीचं म्हणजे पंढरपूर. तिथं भरपूर गर्दी असते वारकऱ्यांची, संतांची. मग त्यांच्या सेवेमध्ये लीन होऊ जाऊन. माझी बहीण आहे तिथं चंद्रभागा, भाऊ आहे वाळवंटामध्ये पुंडलिक, त्यांची सेवा करू, त्यांच्या सेवेमध्ये लीन राहू. माझा बाप पांडुरंग, माझी आई रखुमाई, त्यांची सेवा करू. कारण तो पांडुरंग परमात्मा 28 युग झाले तो आपल्यासाठी विटेवरती उभा आहे. असा भाव त्या सासूरवासिनीच्या मनामध्ये येतो. तो एकनाथ महाराजांनी आपल्या अभंगामधून सांगितलेला आहे. माऊली, अभंग सर्वांनी नक्की ऐका बरं का. चला तर आता आपण अभंग बोलूया. लई दिवस सासरी झाले ग, मला वाटते माहेरी जाव. लई दिवस सासरी झाले ग, मला वाटते माहेरी जाव. माहेर माझे पंढरपूर, गर्दी तेथे लई भरपूर. माहेर माझे पंढरपूर, गर्दी तेथे लई भरपूर. त्यांच्या सेवेत लीन होऊ ग, मला वाटत माहेरी जाव. लई दिवस सासरी झाले ग, मला वाटत माहेरी जाव. बहीण माझी चंद्रभागा, बंधू माझा पुंडलिक. बहीण माझी चंद्रभागा, बंधू माझा पुंडलिक. त्यांच्या सेवेत लीन होऊ ग, मला वाटत माहेरी जाव. त्यांच्या सेवेत लीन होऊ ग, मला वाटत माहेरी जाव. लई दिवस सासरी झाले ग, मला वाटत माहेरी जाव. लई दिवस सासरी झाले ग, मला वाटत माहेरी जाव. बाप माझा पांडुरंग, आई माझी रखुमाई. बाप माझा पांडुरंग, आई माझी रखुमाई. त्यांच्या चरणास लीन होऊ ग, मला वाटत माहेरी जाव. त्यांच्या चरणास लीन होऊ ग, मला वाटत माहेरी जाव. लई दिवस सासरी झाले ग, मला वाटत माहेरी जाव. लई दिवस सासरी झाले ग, मला वाटत माहेरी जाव. एका जनार्दनी पंढरीनाथ, युगे 28 उभा विटेवर. एका जनार्दनी पंढरीनाथ, योगी 28 उभा विटेवर. त्यांच्या चरणास लीन राहू ग, मला वाटत माहेरी जाव.
त्याच्या चरणासी लीन होऊ ग, मला वाटते माहेरी जावं. लई दिवस सासरी झाले ग, मला वाटते माहेरी जावं. लई दिवस सासरी झाले ग, मला वाटते माहेरी जावं, माहेरी जावं, माहेरी जावं. माऊली, माझा अभंग आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माऊली. रामकृष्ण हरी.